स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावरती भारतीय पुरातत्व विभागाला एक यंत्र सापडले आणि त्यानंतर हे यंत्र नेमकं काय आहे, याचं रहस्य काय आहे याचा शोध घ्यायला सुरू झाला. अनेक अभ्यासकांच्या मते शिवकालीन इतिहासातील हा शोध अद्भुत आहे. या यंत्राच्या अभ्यासातून त्या काळातील खगोलशास्त्रीय परंपरा आणि तंत्रज्ञान यावरती महत्त्वाचा प्रकाश पडणार आहे. चला तर मग आपणही जाणून घेऊयात काय आहे या यंत्राचं रहस्य. नमस्कार, तुम्ही पाहतात speaker surabhi. रायगडावर भारतीय पुरातत्व विभाग आणि रायगड विकास प्राधिकरण यांच्यातर्फे संयुक्तरित्या दुर्गराज रायगडावरती काही वर्षांपासून उत्खनन सुरू आहे. कुशावर्त तलावावरच्या भागात आणि वाडेश्वर मंदिराच्या परिसरात जे शिवकालीन वाड्यांचे अवशेष सापडलेले आहेत, या अवशेषांच्या आधारे स्वराज्याच्या प्रशासकीय आणि सांस्कृतिक वैभवाची झलक मिळते. असे जवळपास 10 ते 12 ठिकाणी हे उत्खनन पूर्ण करण्यात आले आहे. तसेच कुशावर्त तलावावरच्या भागात आणि वाडेश्वर मंदिराच्या परिसरात उत्खनन करताना भारतीय पुरातत्व विभागाला हे यंत्र सापडलेले आहे. या संदर्भात संभाजीराजे छत्रपती यांनी फेसबुकवरती पोस्ट करून या घटनेची माहिती दिली. रायगड ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी, हा किल्ला कसा बांधला गेला याचा पुरावा हे यंत्र देतं. खगोलशास्त्रीय अभ्यास करून शास्त्रोक्त पद्धतीने हा किल्ला बांधला गेला होता अशी शक्यता आहे. प्राचीन कालखंडापासून ग्रहताऱ्यांच्या अभ्यासासाठी, वेळ मोजण्यासाठी आणि दिशांचा वेध घेण्यासाठी या यंत्राचा उपयोग करण्यात येत होता आणि याला यंत्रराज सौम्ययंत्र म्हणजेच ॲस्ट्रॉनॉमिकल इन्स्ट्रुमेंट या नावाने देखील ओळखतात. अक्षांश, रेखांश, कर्कवृत्त, विषुववृत्त यांसारख्या गोष्टींचा अभ्यास करणे सोपं व्हावं त्यामुळे या यंत्राचा वापर केला जात असे. दुर्गराज रायगडाचे बांधकाम करत असताना खगोलशास्त्रीय अभ्यास करण्यासाठी या यंत्राचा वापर केला जात असावा असं छत्रपती संभाजीराजे यांनी फेसबुक पोस्टवरती म्हटलेलं आहे. या यंत्रराजच्या वरील बाजूस काही अक्षरे कोरण्यात आलेली आहेत आणि त्याच्या मध्यभागी साप किंवा कासव हे सदृश्य दोन प्राणी दिसत आहेत. त्यांचे मुख आणि शेपूट कुठल्या दिशेला असावं हे समजण्यासाठी त्याच्यावरती मुख आणि पूच अशी अक्षरे देखील कोरण्यात आलेली आहेत. याच्यावरून उत्तर दक्षिण दिशांचा अंदाज घेणं सोपं जात असावं. या सापडलेल्या अमूल्य ठेव्यामुळे इतिहास अभ्यासकांना पुढील संशोधन करण्यासाठी खूप मोठी संधी उपलब्ध झाली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. धन्यवाद.